आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
घुसखोरी करणाऱ्या मराठा समाजाला ओबीसी समाज उत्तर देणार, दशरथ पाटील ओबीसी नेते. येणाऱ्या सतरा तारखेला ओबीसी एल्गार सभा होणार असून सभेच्या बांधणीसाठी कल्याणमध्ये माळी समाजाच्या वतीने एका बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. सतरा तारखेला भिवंडीतील सोनलेगाव येथे ओबीसी समाजाच्या वतीने एल्गार सभेचं आयोजन करण्यात आलंय. या एल्गार सभेला ठाणे जिल्ह्यातील सुमारे एक ते दीड लाख ओबीसी समाज एकजूट होईल अशी माहिती ओबीसी समाजाचे नेते दशरथ पाटील यांनी दिली. या सभेला संबोधित करण्यासाठी छगन भुजबळ, अण्णा शेंडगे, विजय वडेट्टीवार ह्या व्यासपीठावर येणार आहेत. तसेच मंत्री कपिल पाटील यांना देखील आम्ही विनंती केली आहे, ते देखील या एल्गार सभेला उपस्थित राहतील असे आश्वासन दिले. ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करणाऱ्या मराठा समाजाला या सभेद्वारे आम्ही उत्तर देऊ.
ही बैठक जी आम्ही माळी समाज सभागृहात कल्याणला घेतण्यात आल घेण्यात आलेली आहे, एक उद्देश आहे सतरा तारखेला दुपारी चार वाजता सोनाली मैदान भिवंडी येथे आम्ही या ठिकाणी एक महामेळावा घेणार आहोत. या महामेळाव्यामध्ये माननीय छगन भुजबलजी, अण्णा शेंडगेजी, वडेट्टीवार असे सगळे प्र सगळा सर्व नेते त्या व्यासपीठावर येणार आहे. विशेषतः का मंत्री कपिल पाटलांनी आम्ही विनंती केलेली आहे, त्यांनी देखील आश्वासन दिलेले आहे. आणि या हा मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थाने जे काय मराठा समाज जो ओबीसीमध्ये घुसखोरी करणार आहे त्या घुसखोरीला ह्या जमा आमचा जो काही मेळावा जमणार आहे त्याच आम्हाला उत्तर द्यावंच आहे. सरकार अत्यंत मराठा समाजा संबंधी उदा आपलं ओबीसी संबंधी उदासीन आहे. ही उदासीन त्यांची घालवण्यासाठी आम्हाला त्यांना जागे करण्यासाठी हा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत ओबीसीमध्ये मराठा समाजाच्या प्र आ आ आरक्षण देता कामा नये ही भूमिका आमची आहे आणि जातनिहाय जनगणना करावी ही भूमिका आमची आहे. त्यामुळे निश्चितपणे हा आमचा मेळावा यशस्वी होईल. एक लाख लोक यावे अशा प्रकारचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
मंत्रिमंडळ कोण कोण येणार आहे?
मंत्रीमध्ये आता भुजबल साहेब स्वतः येणार आहेत, वडेट्टीवार हे अपोजिशन लीडर हे सुद्धा मंत्रीच आहेत त्याप्रमाणे, आणि बाकी सगळी मंडळी येणार आहेत. स्वतः कपिल पाटलांनी सुद्धा आत्ता होकार कळवलेला आहे, त्या दिवशी ते येणार आहेत. आणि त्यामुळे आम्हाला स्वतःला असं वाटते की ह्या मेळाव्यामध्ये सर्व पक्षाच्या लोकांना आम्ही सामावून घेतलेलं आहे. कुठेही प एकाही पक्षाला आम्ही दुखवलेलं नाही. त्यामुळे सर्व पक्षी हा मेळावा यशस्वी होईल असा आम्हाला विश्वास वाटतो आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.